मित्रांनो, सध्या news वरती एक चर्चेला जाणारा चेहरा म्हणजे लक्ष्मण हाके, जे स्वतःला ओबीसी नेते मानतात. काही ओबीसी लोक सुद्धा त्यांना नेते मानत असावेत. तर या लक्ष्मण हाके यांना ताकद कोण पुरवठा करते आणि ती कशासाठी करते हे समजून घ्यायचा प्रयत्न करू. कारण ओबीसीमध्ये ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढणारे नेतेच नाहीत अशातला भाग नाही. छगनजी भुजबळ आहेत, ज्यांनी ओबीसीसाठी बऱ्यापैकी काम मागल्या काळामध्ये केलं आहे. पंकजाताई मुंडे आहेत, धनंजय मुंडे आहेत, राजकारणाच्या बाहेर हरिभाऊ राठोड आहेत, तायवाडे आहेत, शेंडगे आहेत. अनेक म्हणजे ओबीसी नेत्यांची एक भली मोठी यादी होऊ शकते ज्यांनी ओबीसी समाजासाठी आत्तापर्यंत बरंच काही काम केलेलं आहे. गोपीचंद पडळकर सुद्धा आहेत. मग हे मध्येच लक्ष्मण हाके यांना ओबीसीचा चेहरा म्हणून समोर आणण्याची गरज का पडली किंवा ते समोर का येत आहेत? म्हणजे आपण यासाठी म्हणतोय की लक्ष्मण हाके यांची स्वतःची कुवत आज ज्या प्रमाणामध्ये त्यांची चर्चा होतीये आणि ज्या प्रमाणामध्ये त्यांनी मीडिया व्यापलेला आहे तितका वाप व्यापण्या इतकी त्यांची क्षमता नाही आहे. मग ही चर्चा का होतीये? त्याच्या मग कारण आहे आणि कारण आहे ऑगस्टमध्ये जरांगे पाटील यांचं जे मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मुंबईचं एक अभियान आहे म्हणा किंवा एक आंदोलन आहे म्हणा, त्याला काउंटर करण्यासाठी या व्यक्तीला उभं केलं गेलं आहे. मग हीच व्यक्ती काहीची कारण आपण शोधून पाहू, पुढे पाहायचंच आपल्याला, परंतु त्यांना उभा करण्यामागं हे कारण आहे. कारण ऑगस्टमध्ये ज्यावेळेस जरांगे पाटील मुंबईकडे निघतील आणि त्यांच्यासोबत लाखोंचा मराठा समुदाय सोबत निघेल, तत्पूर्वी जरांगे पाटील यांच्या भूमिकेला विरोध करण्यासाठी आणि मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी सरकारमधील काही लोकांचं हे षडयंत्र आहे असं चर्चा महाराष्ट्रावर चालू आहे. देवेंद्रजी फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत यांचं सुद्धा यामध्ये फार मोठं योगदान आहे अशी पण चर्चा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि त्याला कारणही तसं आहे, कारण जरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये दिलखुलासपणे कधी फडणवीस यांना बोलताना पाहिलं गेलं नाही, परंतु लक्ष्मण हाके यांच्या बाबतीमध्ये मात्र ते वारंवार उल्लेख करतात. काल परवा चौंडीमध्ये कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात सुद्धा फडणवीस यांनी तोंड भरून कौतुक केलं लक्ष्मण हाके यांचं. म्हणजे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी त्यांना पुढे आणलेलं आहे का, तर निश्चितच नाही. फक्त मराठा आंदोलक जरांगे पाटील आणि मराठा समाज यांना त्याचे काय आंदोलन ते उभं करणार आहेत त्याला काउंटर करण्यासाठी ही व्यक्ती समोर आणली गेली आहे. आता हीच व्यक्ती का, ह्याचं कारण सुद्धा शोधू शोधण्याचा प्रयत्न करू आपण. कारण अगदी सुरुवातीपासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये धनंजय मुंडे असतील, एकनाथ खडसे असतील, अगदी पंकजाताई असतील, वेगवेगळे नेते आहेत ज्यांनी जे राजकारणामध्ये सक्रिय आहेत अशा लोकांनी मध्ये पुढे फारसा सहभाग घेतला नाही. काही अपवाद छगन भुजबळ यांचा सोडला तर.
आणि मराठा समाजाला शिंगावर कोण घ्यायचं असा प्रश्न त्या प्रत्येकाला पडतोय. आणि शेवटी मराठा समाज जो मागणी करतोय ते काही अन्यायकारक अशातला मागणी, न्याय मागणी आहे, त्यांची योग्य मागणी आहे. त्यातून संख्या वाढल्यामुळं ओबीसीवरती अन्याय वगैरे होईल असे काही तर्क मांडले जात आहेत. परंतु एखादा व्यक्ती उपाशी पाय खोरून मरतोय, परंतु ते आमच्याकडे आल्याच्या नंतर ते अन्यायग्रस्त होईल आणि मग आमच्या ताटामधलं ते अन्न खाईल या भावनेतून जर तुम्ही पाय खोरणार खोर एखादा खोरतोय आणि त्याच्याकडे बघणार असाल तर ही व्यवस्था नाही ना. शेवटी हे आरक्षण कशासाठी काढलेलं आहे की जे दीन दुबळे, ज्यांना मदतीची गरज आहे, अशा लोकांसाठी हे आरक्षणाचा फॉर्म्युला आहे. आणि त्यामुळं मराठा समाजाची जी मागणी आहे ती पूर्णपणे चुकीची आहे असं मा म्हणायचं कोण आणि त्यांना शिंगावर घ्यायचं कोण? मग राजकारणातून बाजूला असलेला, जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वलय नसलेला एक चेहरा समोर आणणं फडणवीस किंवा मग या मराठा आंदोलनाला विरोध करू इच्छितात अशा लोकांनी ते ठरवलं आणि त्या पद्धतीनं लक्ष्मण हाके यांना पुढे आणलं जात आहे. आता लक्ष्मण हाके यांचा सुद्धा एक फायदा आहे, त्यांना राजकारणामध्ये स्थिर व्हायचं आहे. आज या माध्यमातून एक मोठा चेहरा ओबीसीचा बनायचा आहे आणि त्यानंतर राजकारणामध्ये त्यांना प्रवेश करायचा आहे, त्यामुळे ते उत्सुक आहेत. आणि उद्या राजकीय लोक त्यांना काही करा त्याचा रिस्पॉन्स देतील नाही देतील माहीत नाही, परंतु आज तरी त्यांचा वापर करून घेण्याचा प्रयत्न त्या लोकांचा होतोय. आणि यामागलं कारणच आहे मराठा आरक्षणाला येणाऱ्या काळामध्ये जे काही ह्या आरक्षणाचं आंदोलन उभं राहून एक सरकारपुढे एक मोठं आव्हान उभं राहणार आहे, त्या आव्हानाला काउंटर करण्यासाठी लक्ष्मण हाके यांना उभं केलं गेलं, त्यांना पुढे केलं गेलं, त्यांना ताकद दिली जाते अशा पद्धतीच्या महाराष्ट्रभर चर्चा आहेत. आता यामध्ये किती तथ्य आहे हे महाराष्ट्र जाणतं आहे, काय खरं आहे काय खोटं आहे हे महाराष्ट्र जाणतं आहे. मराठा समाजासाठी आजपर्यंत एक नेता म्हणून कोण उभं राहिलं का हे महाराष्ट्र जाणतोय. आज कोणी एक नेता थांबला असेल तर त्याला समाजानं डोक्यावरती घेतलंय. ओबीसीमध्ये सुद्धा ओबीसीला न्याय मिळण्यासाठी अनेक लोक काम करत आहेत. म्हणजे ओबीसीसाठी काम करणारे लोकच नव्हते, कोणीच नव्हतं म्हणून लक्ष्मण हाके पुढे आले असं नाहीये. तर ह्याला एक हेतू पुरस्सर समोर आणलेलं आहे. आपल्याला काय वाटतं की खरंच लक्ष्मण हाके यांना मराठा आरक्षणाला जरांगे पाटलांना काउंटर करण्यासाठी आणलेलं आहे का, त्यांना विरोध करण्यासाठी आणलेलं आहे का, सरकारसमोर जे आव्हान उभं राहणार आहे ते आव्हान मोडीत काढण्यासाठी हा प्रयोग आहे का?